मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात बुलढाणा जिल्ह्याने उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात चौथं स्थान पटकावलं आहे. मागच्या आर्थिक वर्षात 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीतील आकडेवारीनुसार बुलढाणा जिल्ह्याने 121.98% नवउद्योजकांच्या प्रस्तावांना मंजुरी देत उद्दिष्टपूर्ती साधली आहे. बुलढाणा जिल्हा 827 उद्योगांना मंजुरी देण्यात चौथ्या क्रमांकावर आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेद्वारे उत्पादन क्षेत्रातील उद्योजकाला 50 लाख रुपये तर सेवा क्षेत्रातील उद्योजकाला 20 लाखांपर्यंत कर्ज दिले जाते. सर्वसाधारण प्रवर्गातील उद्योजकाला कर्ज रकमेच्या 15 ते 25% तर विशेष प्रवर्ग, SC, ST, अपंग, माजी सैनिक, OBC व अल्पसंख्याकांना 25 ते 35% अनुदान दिले जाते. जिल्हा उद्योग केंद्राकडे अर्ज केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीने मान्यता दिल्यानंतर संबंधित प्रकरण बँकेकडे जाते. बँकेने कर्ज प्रकरणाला मंजुरी दिल्यानंतर लाभार्थीच्या खात्यात अनुदान जमा होते. 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या आर्थिक वर्षात जिल्हा उद्योग केंद्राला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत 800 लाभार्थी करण्याचे उद्दिष्ट दिले होते. जिल्हा उद्योग केंद्राने 830 जणांना लाभ देत 104% इतके उद्दिष्ट गाठले आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत CMEGP 2024-25 या आर्थिक वर्षात 830 लाभार्थ्यांचे कर्ज प्रस्ताव बँकांनी मंजूर केले असून यातील 330 उद्योजकांनी 742 लाख रुपये शासनाकडील अनुदान घेऊन उद्योग उभारले आहेत. जिल्हा उद्योग केंद्र बुलढाणा यांनी जिल्ह्यात उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या नवउद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत अनुदान दिले जाते. मागच्या आर्थिक वर्षात बुलढाणा जिल्ह्यात उद्दिष्टापेक्षा अधिक 827 प्रस्तावांना मान्यता देत जिल्ह्याने राज्यात चौथा क्रमांक पटकावला आहे. ही जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. या कार्यक्रमाअंतर्गत उद्योग सुरू करण्याची महत्त्वाकांक्षा असणाऱ्या जिल्ह्यातील इच्छुक तरुणांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रमोद लांडे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये मागील वर्षी बुलढाण्यासाठी 800 कर्ज प्रकरणं मंजूर करण्याचे उद्दिष्ट शासनाने आपल्याला दिलं होतं. त्यापैकी आपण बुलढाणा जिल्ह्यातील युवक युवतींनी आपल्याकडे 3550 प्रकारचे अर्ज सादर केले. त्या अर्जाची छाननी केल्यानंतर आपण 2660 प्रकरणं बँकेकडे पाठवले आणि बँकेने 830 कर्ज प्रकरणं मंजूर केले. 830 कर्ज मंजूर केलेल्या कर्ज प्रकरणापैकी 330 लाभार्थ्यांना बँकेने कर्ज वितरित केले आणि ह्या वितरित केलेल्या प्रकरणाचा मार्जिन मनी म्हणजे सबसिडी जवळजवळ 7.5 कोटी रुपये आहे. तसेच मी म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना, याच्यात उत्पादक आणि सेवा प्रकारातील उद्योगांना शासनाने संधी दिली आहे. उत्पादक प्रकारच्या उद्योजकाची मर्यादा 50 लाखापर्यंत आहे, तर सेवा प्रकारच्या उद्योगाची मर्यादा 20 लाखापर्यंत आहे. यामध्ये शहरी व ग्रामीण यानुसार 25 ते 35% शासनाची सबसिडी दिली जाते आणि या योजनेत युवक, सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.